पंढरपूरच्या बडव्यांचा इतिहास. विठ्ठल मंदिर ब्राह्मणांच्या हातून का काढून घेतले? परंपरागत विठ्ठलाची पुजारी असलेले पंढरपुरातील एक ब्राह्मण घराणे म्हणजे बडवे. बडवे हे त्यांचे आडनाव आहे. जवळपास ज्ञानेश्वर माय माऊलींच्या आधीपासून म्हणजेच एक हजार वर्षापूर्वीपासून विठ्ठलांच्या पूजेचा मान बडवे घराण्याकडे होता. त्याची नेम त्यांची नेमणूक कशी झाली किंवा ते पंढरपुरात कसे आले याचा मात्र इतिहास कुठेही सापडत नाही. पंढरपूरच्या घर मंदिराचे व्यवस्थापन आणि पांडुरंगाची पूजा करण्याचे काम बडवे घराण्याकडे होते. मंदिराच्या दक्षिण बाजूला गेल्यावर आपल्याला एक मोठी दोन मजली पडकी इमारत दिसते. तिथे हे बडवे राहत असत. पूर्वी या घरातून मंदिरात जाण्यासाठी वेगळा रस्ता नव्हता. घरातून निघालं की समोर मंदिरात पोहोचता येत असे, इतके मंदिराच्या संपर्कात संपर्कात हे घराणे राहत होते. इतिहासानुसार तेराव्या शतकातील बहामनी सुलतानापासून ते अफजलखानापर्यंत अनेकदा पंढरपूरच्या पांडुरंगावर हल्ले झाले, परंतु प्रत्येक वेळी बडवे घराण्याने विठ्ठल मूर्तीचे संरक्षण केले. अफजल खान जेव्हा पं पंढरपुरात धुमाकूळ घालत होता तेव्हा संत प्रल्हाद महाराज यांनी विठ्ठलाची मूर्ती नकळत आपल्या घरात आणून ठेवली आणि तिथेच तिची पूजा सुरू केली. खानाने पंढरपूरचे प्रचंड नुकसान केले आणि तो परतला. यानंतर प्रल्हाद महाराजांनी मूर्ती पुन्हा मंदिरात आणून ठेवली असे सांगितले जाते. पांडुरंगाचे संरक्षण करणाऱ्या आणि त्याच्या पूजेचा मान असणाऱ्या याच बडवे घराण्याला मंदिरात येण्यापासून आणि पांडुरंगाची पूजा करण्यापासून बंदी घालण्यात आली. या घराण्याने विठ्ठलाची पूजा करता करता हळूहळू मंदिरावरच आपली मक्तेदारी दाखवायला सुरुवात केली असे आरोप होऊ लागले होते. संत चोखामेळा यांनी आपल्या एका अभंगात देखील बडव्यांकडून आपल्याला त्रास होत असल्याचे वर्णन केल्याचे आढळते. आपल्या अभंगांतून त्यांनी विठ्ठलाकडे याबाबत तक्रार केल्याचे दिसते. पुढे बडव्यांनी ही नकारात्मक बाजू बडव्यांची ही नकारात्मक बाजू अधिकच तीव्र होऊ लागली. एकोणावीसशे साठ साली एकोणावीसशे साठ सालानंतर वारकरी संप्रदायाने वारकरी महामंडळ म्हणून एक संघटना सुरू केली. या संघटनेने मंदिरातील व्यवस्थापन आणि बड आता बडव्यांकडे ठेवू नये अशी मुख्य मागणी केली. त्याचबरोबर मंदिरात कुणाला यायचे, कुणी यायचे नाही हे देखील बड बडवेच ठरवायचे या धोरणालाही तीव्र विरोध झाला. साने गुरुजींनी देखील या विरोधात आवाज उठवला. पंढरपूरचा विठ्ठल हा दीनदुबळ्यांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा आणि अठरा पगड जाती जमातींचा देव आहे. त्याच्या मंदिरात अस्पृश्यांना जाण्यास मनाई होती. त्यांच्या प्रवेश परी मंदिर प्रवेशासाठी साने गुरुजींनी आमरण उपोषण केलं. क्रांतिसिंह नाना पाटील, कर्मवीर भाऊराव पाटील, आचार्य अत्रे अशा अनेक नेत्यांना घेऊन त्यांनी महाराष्ट्रभर दौरा केला. याचबरोबर संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, दादा महाराज सातारकर हे देखील या चळवळीत साने गुरुजींसोबत उभे राहिले. परंतु बडवे समाज मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश देण्याच्या विरोधात होता. अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश दिल्याने धर्मपरंपरांना बाधा येईल असे त्यांचा असा त्यांचा समज होता. बडवे आपल्या विचारांवर ठाम होते, परंतु साने गुरुजी देखील मागे हटले नाहीत.
शंभरपैकी अठ्ठ्याऐंशी टक्के बडव्यांचा साने गुरुजींच्या उपोषणाला विरोध होता. गुरुजींचे हे उपोषण दहा दिवस चालले. अखेर विरोधक नमले. सर्व मागण्या मान्य झाल्या. बडव्यांचे सर्व अर्ज फेटाळत विठ्ठल मंदिर अस्पृश्यांसाठी खुले झाले. सगळीकडे जल्लोष साजरा झाला. एकोणावीसशे सदुसष्ट साली बडवे घराण्याकडून विठ्ठल मंदिराबाबत वंशपरंपरागत असलेले सर्व हक्क काढून घेण्याची मागणी कायदेशीररित्या मांडण्यात आली. त्यानुसार विठ्ठल मंदिर त्र्याहत्तर कायदा अस्तित्वात आला आणि यानुसार बडव्यांचे अधिकार गोठवले गेले. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली बडव्यांनी सुप्रीम कोर्टात याविरोधी याचिका दाखल केली. सुप्रीम कोर्टाने खालच्या कोर्टाकडून आदेश निश्चित करावे असा असे आदेश दिले. एकोणीसशे शहात्तर साली हे प्रकरण कोल्हापूरच्या डिस्ट्रिक्ट कोर्टात दाखल केले गेलं. या कोर्टानेही राज्य सरकारने केलेले कायदे योग्य असल्याचे सांगितले. एकोणीसशे पंच्याऐंशीला डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या निकालाला देखील हायकोर्टात आव्हान दिले गेले. दोन हजार तीन, दोन हजार चौदा अशा वेगवेगळ्या वेळी झालेल्या याचिकांमध्ये प्रत्येक वेळी सुप्रीम कोर्टाला राज्य सरकारने केलेला कायदाच मान्य करावा लागला. हा कायदा राज्यातील इतर कोणत्याही मंदिरांना लागू होत नव्हता. तो फक्त पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरालाच लागू होत होता. ब्राह्मणांच्या हातून हे संस्थान काढून घ्यावे हा यामागचा स्पष्ट हेतू होता असेही काही लोक म्हणतात. एकोणीसशे चौदाला सुप्रीम कोर्टाने विठ्ठल मंदिराचा संपूर्ण ताबा शासनाच्या हाती दिला आणि विठ्ठल मंदिरात विठ्ठल मंदिर आणि बडवे यांचे नाते संपुष्टात आले. पुढे बडव्यांनी मन पंढरपुरात नवीन विठ्ठल मंदिर उभारले. आता त्यांचा जुना विठ्ठल मंदिराशी काही संबंध नसला तरीही कुठेही न नकारात्मक बाजू मांडताना बडव्यांचा उल्लेख नक्की होतो. धन्यवाद.